मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कुणाला कुठलीही समस्या असो, लक्ष्मी बांधण असो किंवा कुठलीही चेडा सोडण्याचा प्रकार असो किंवा श्रद्धा काय, अंधश्रद्धा काय आहे हे सांगण्याचं योग्य मार्गदर्शन करण्याचं काम शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं. मित्रांनो, विनाकारण लोक मला त्रास देत होती व काही प्रश्न वेगळे विचारत होते म्हणून मी स्क्रीनशॉटचा हा विषय ठेवलेला आहे. जर कुणाला खरंच प्रॉब्लेम असेल, त्यांचा कौल घेणं असो किंवा त्यांच्या मागं आडापिडा साडेसाती दलिंद्री म्हणा, लक्ष्मी बांधण म्हणा, वाऱ्याची समस्या असेल, वारं मोकळं करायचं असेल किंवा काय घेतलं ना काय होतं, हे योग्य मार्गदर्शन सांगण्याचं काम हे आम्ही करत असतो. म्हणून मी पैसे हे घेतो. मित्रांनो, जर तुम्हाला माझं पटत नसेल तर बिनधास्तपणे तुम्ही मला कॉल नका करू. मित्रांनो, नसला केला तरी पण चालेल, त्याच्यामध्ये काही इश्यूज नाही. तुम्हाला खरं बोलणारे युट्यूब चॅनलवर अजून बरे काही भेटून जातील जे फ्रीची माहितीही देतात, फ्रीचा कॉलही घेतात. त्यांच्याकडे तुम्ही जरी गेले तरी चालन, काही प्रॉब्लेम नाही. आजचा टॉपिक मित्रांनो खूप सटीक असणार आहे आणि व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. तुम्ही थंबनेल बघून माझा व्हिडिओ बघत असाल तर योग्यच तुम्ही काम करत आहे. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे की गुरु शिष्याला बाजूबंद का बांधतो, बाजूबंदचे फायदे काय आहेत, बाजूबंद कशासाठी घातला जातो, बाजूबंद जेव्हा तुम्ही आराधखाना करताय, गेनमाळ करताय तर बाजूबंद का घ्यावा गुरुकडून, हेही मी तुम्हाला सांगणार आहे. सांगण्यापूर्वी व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला सर्व काही माहिती प्राप्त होऊन जाईल. अर्ध्यातून कुणीही जाऊ नका, कारण तुम्हाला अर्धीच माहिती मात्र प्राप्त होऊन जाईल. त्याच्यामुळे सांगतो मित्रांनो, व्हिडिओ हा संपूर्ण बघा. मित्रांनो, गुरु शिष्याला बाजूबंद का घालतो व पायात वाळे का घातले जातात ह्याच्यावर तुम्हाला आज सांगणार आहे. वाळे का घालतात, त्याला चांदीचे वाळे म्हणतो आपण, ते का घालतात. गेनमाळ करत असाल तर तुम्ही पहिले सावधान व्हा. मित्रांनो, गेनमाळच्या नावाखाली काही लोक भोंदेगिरी ही चालू आहे, लाख लाख रुपये घेऊन एक एक किलोचं सोनं घालतात. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, आमचे संत कधी महाराष्ट्रातच नव्हते. साईबाबा ही कधी रुपयाची अपेक्षा केली नाही. त्यांनी घरोघरो जाऊन त्यांचं पोट भागवण्यासाठी भिक्षा मागूनच खाल्ली. नवनाथांनी घरोघरो जाऊन भिक्षा मागूनच खाल्ली. आपले साधू संत जे होऊन गेले मित्रांनो, कोट्यवादीचे मालक होते, जहागीरदारी त्यांच्याकडे होती. त्यांनी न रुपयाचा लालच करता लोकांना कीर्तनकार शिकवलं, कीर्तनामधून एक प्रेरणा दिली, एक लोकांना शिकवण दिली. आणि आजकालचे लोक म्हणा, बुवा बाबा म्हणा, गेनमाळचे लाख लाख रुपये घेतात. माहित आहे मला की सर्वांना पोट आहे, सगळे पोटासाठी करतात, पण लाख रुपये गेनमाळीसाठी मला योग्य वाटत नाही. आणि आजकाल तर फक्त एक बिझनेस म्हणून राहिलेला आहे. मला असे खूप कॉल येतात, दादा फक्त महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा प्रत्येकाकडे आता हे बिझनेसचा एक पाया झालेला आहे. अंगात वारं घ्यायचं, भूताचं वारं जरी असेल त्याची गेनमाळ करायची, झाले त्याच्या लाख रुपये घट्ट. हे खरं चालू आहे मित्रांनो. मित्रांनो आज आपण त्या टॉपिककडे न वळता आपण आज पाहणार आहोत की बाजूबंधन वाळ्याचे ह्याच्यामध्ये फायदे काय आहेत, का घालावेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. प्रथम तर पाहूया मित्रांनो, गुरु शिष्याला बाजूबंद का घालतो. मित्रांनो बरेचदा व्हिडिओ पाहिला असेल की त्यांच्या शिष्याने जेव्हा रास उचलते, रास जिंकतात शिष्य, म्हणजे ते वारं रास जिंकते मित्रांनो, त्या टायमाला लवंगाची माळ, त्यालाच गेनमाळ म्हणलं जातं. बाकीचे सगळे ही परंपरा आहे, जे जागरण म्हणा किंवा गोंधळ म्हणा, हे आपली परंपरा आहे, जे आपल्या पूर्वजपासून चालत आलेले आहे. देव गाजवत वाजवत आणतो, हे आपली एक खुशी झाली, एक आपली परंपरा झाली. पण गेनमाळ म्हणतात कशाला, तर मित्रांनो गेनमाळ जेव्हा गुरु आपले कान फुकतो आणि आपल्याला गेनमाळ्याचा एक धागा देतो, लवंगाची माळ म्हणलं जातं त्याला, त्यालाच गेनमाळ म्हणतात, हे मात्र लक्षात ठेवा. मग बाजूबंद का घालावे, तर मित्रांनो याचे तुम्हाला कारण सांगतो. बाजूबंदाचे तुम्हाला मी प्रथम फायदे सांगतो. मित्रांनो बाजूबंद म्हणजेच की आई साहेबांचा बावन्न शृंगारपैकी एक शृंगार आहे. जसं आराधीबाई तुम्ही प्रत्येक गोष्टीला बघितलं मित्रांनो, जसं की काळूबाईला जर तुम्ही गेले तर तिला वेताची काठी असते, धावजी पाटलाला गेले धावजी पाटलापाशी ही बी वेताची काठी असते. मग लखाबाईला गेले तर मित्रांनो तिला बांगड्याची माळ किंवा कोरडा, तिचा बावन्न वीर कंगन देखील तिला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच मित्रांनो बाजूबंद म्हणजेच की बावन्न शृंगारापैकी आई साहेबांचा एक शृंगार मानला जातो, हे मात्र लक्षात ठेवा. गुरु हा आपल्या शिष्याला बाजूबंद देत असतो. एक गुरुची आठवण व जो तो कार्य करतोय ते योग्य करतो का त्याला जाणीव करण्यासाठी बाजूबंद घातला जातो. हे शिष्याची परंपरा टिकावी म्हणून बाजूबंद बांधला जातो. काही लोक म्हणतात की बाजूबंद फक्त विनाकारण घातला जातो, एक फॅशन म्हणून घातली जाते आणि ते परत बाजूबंद घातल्यानंतर त्यांनीच माझ्या शिष्याकडे यावं येणं यावं म्हणून तो बाजूबंद घातला जातो. हे सगळं खोटं आहे. कधीही माझा गुरूंनी मला बाजूबंद घातलेला आहे मित्रांनो, खूप जुनही झालेलं आहे, काळं पडलेलं आहे, चांदीचं घातलेलं आहे, तरी मित्रांनो माझ्या गुरूंनी माझ्याकडून कधीही रुपयाची अपेक्षा केलेली नाहीये. जर तुमचे विचार घाण असतील तर तुमचे शिष्य पण घाणच होणार, ते मात्र लक्षात ठेवा. मी प्रत्येकाला घाण म्हणत नाही, ज्याचे मन निर्मळ आहे त्यांचा गुरु, जिसका गुरु पक्का उसके चेले को आंग पे नहीं है धक्का, हे मात्र लक्षात ठेवा. आजच्या काळामध्ये गुरु म्हणजे फक्त पैशाचे एक खदान झालेले आहे आणि शिष्य म्हणले गुरुसाठी पैशाचे खदान झालेले आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो बाजूबंदाचे फायदे अशा प्रमाणात आहेत. बाजूबंद तुम्ही गुरुकडून घेतलं पाहिजे, त्याची किंमत फक्त अकराशे रुपये असते मित्रांनो, पण ते राशीमध्ये लपवलं जातं आईचा शृंगार म्हणून तो बाजूबंद शिष्याला घातला जातो. त्याच्यावरून तुम्हाला करणी म्हणा, बाहेरची बांधा म्हणा, हे होणार नाही. आठवण राहील की बाबा मी पण कधी ना कधी हे गुरु केला आहे, मीही गुरु केला आहे. जर आजूबाजूचे लोक जर तुम्ही प्रत्येक गोष्टीला तुम्ही कवड्याची माळा घेऊन फिरू शकत नाही. जसं छत्रपती शिवाजी महाराज हे कवड्याच्या माळा घालून स्वराज्यभर फिरत होते, राहत होते, जात होते, तसं आपण कवड्याच्या माळा घालून फिरू शकत नाही मित्रांनो. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे स्वराज्याचे निर्माता होते, एक प्रेरणा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून आज काय काय फक्त ढोंग आहे, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. सांगायचा उद्देश हेच आहे की जसं तुम्ही कवड्याच्या माळा घालून फिरू शकत नाही, तसंच मित्रांनो बाजूबंद घालून तुम्ही सगळीकडे फिरू शकता, तुमचा बचाव करू शकता. जर पुढची काळी विद्या मारत असेल मित्रांनो तर तुमचा गुरु तुम्हाला चांदीची पेटी सिद्ध करून देत असतो, बाजूबंद देत असतो आणि असे काय तर तुम्हाला गोष्ट देत असतो की तुमच्या केसाला धक्का लागला नाही पाहिजे. कारण बापाला लेकराची काळजी असती म्हणजे असते, हे मात्र लक्षात ठेवा. आणि देवीचा बावन्न शृंगारपैकी एक शृंगार हे ते आहे. आणि जर तुम्ही जर बाजूबंद तुम्हाला तुमच्या गुरूंनी दिले नसेल तर का दिलं नाही याचंही कारण विचारावं आणि त्याच्या घातल्यानंतर त्याचे फायदेही विचारावे. काही गुरूंना बाजूबंद का घालतात ह्याचा अजून रहस्य माहिती नाही. मी असे कितीतर बुवा बाबा बघितले आहेत जे फक्त नावं ठेवायची कामं करतात, पण याच्या मागचं रिझन कोणीही दिलेलं नाही. जर दिलं आहे ते कुठल्या ग्रंथामध्ये लिहिलं आहे ह्यांनी ते मला सांगावं. कारण मित्रांनो, कारण ते चार गुरुकडून भेट घ्यायची असेल तर बाजूबंद घ्या मित्रांनो. एक गुरुचं रक्षण, एक गुरुचा साज, एक आहे जगदंबेचा बावन्न शृंगारपैकी एक शृंगार तुम्ही घालताय हे मात्र लक्षात ठेवा. आणि तुमच्या केसाला धक्का लागत नाही जेव्हा काहीतरी तुमची वस्तू, देवीची वस्तू तुम्ही घालताय हे मात्र लक्षात ठेवा. माणूस एवढा पवित्र तर नाहीये मित्रांनो की स्वयंभू देवी माणूसच देवी व्हावी म्हणून, पण तिची आठवण, गुरुची आठवण, गुरुची शिकवण असावी म्हणून बाजूबंद घालावे. ह्याचे फायदे ही तुम्हाला मी सांगितले आहेत. बऱ्याचदा लोक म्हणतात दादा आमच्या गुरुंनी आम्हाला बाजूबंद दिलेला नाहीये. मला ते सांगणं आहे का दिलं नाही तुम्ही तर प्रथम विचारावं, त्याचा इतिहासही विचारावा. कारण मित्रांनो जर कवड्याची माळ अंबाबाईला दिली नाही, परडे दिली नाही, जरी परडे असून दिली नाही तर मित्रांनो जमेल का? परंपरा बंद पाडून कसे जमेल मला तुम्हीच सांगा. तुमच्याच मनाला तुम्ही विचारा. आजकाल ज्याच्याकडे विकायला येत नाही किंवा त्याच्याकडे ते सामान नसेल, त्याच्यातलं त्याला ज्ञान नसेल, ते एकाच दोन करून तुम्हाला कुठलंही काय ना काय गुंडाळून तुम्हाला ते सांगण्याचं काम हे बुवा बाबा करतात मित्रांनो. मित्रांनो एवढंच आहे, जर तुमचा गुरु पक्का असेल, गुरुची भेट म्हणून आई जगदंबेचा एक बावन्न शृंगारपैकी एक शृंगार म्हणून तुम्ही आयुष्य बाजूबंद घेतलं पाहिजे. त्याचे फायदेच आहेत, तोटे त्याचे काहीच नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. आणि मित्रांनो गेनमाळ झाल्यानंतर तुम्ही एक तायती घेतला पाहिजे. जसं धावजी पाटलाला म्हातारांनी बाजूबंद दिला होता मित्रांनो, तामन ताट त्या तावीजाचं नाव आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. त्यांच्या गळ्यात पण तायत आहे मित्रांनो धावजी पाटलांच्या, हे मात्र लक्षात ठेवा. काळूबाईच्या बी गळ्यात तायत आहे, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. प्रत्येक गुरु शिष्याला किंवा भोळाशंकरनं पार्वतीला किंवा त्यांच्या रूपाला काय ना काही वस्तू देऊन गेलेले आहेत. जसं की कोरडा म्हणा, आई साहेबांना चाबूक म्हणा, वेताची काठी म्हणा, काय ना काय देवी पशी शस्त्र म्हणून काय ना काय दिलेलं आहे. मग तुमच्याकडे काय आहे मी आज विचारतो तुम्हाला मित्रांनो. फक्त गुरुचं ज्ञान हे तुमच्याकडे असतंच, पण गुरुची भेट म्हणून तुम्ही बाजू बंद घेतला पाहिजे. हा राहिला प्रश्न बावन्न वीर कंगनाचा. ते मित्रांनो बावन्न वीर कंगन हे लखाबाईला, लक्ष्मी आईला आणि ज्या हे मात्र लक्षात ठेवा. dhavji patil पण बावन्न वीर कंगन घेतलं जातं, कारण बावन्न वीर कंगन घेऊन मसान उठवणारी म्हणजेच माझी महाकाली लखाबाई मर्याई लक्ष्मी आईला जसं कोरडा लागतो, बांगड्याची माळ लागते किंवा तिचा आभरण लागतो, तसाच तिला बावन्न कंगन लागतो. आंबाबाईला परडी माळ आणि बाजू बंद घ्यावंच मित्रांनो. जर गुरु तुम्हाला टाळाटाळी करत असेल तर या गोष्टी त्याला माहित नसतात, कारण खरं सांगणारी माणसंच राहिले नाहीत आणि चमत्कार घालूतले शेवट लोक नमस्कार पण करायचे आता बंद झालेले आहेत. लोकांना जागृत करण्याचं काम, खरी माहिती देण्याचं काम शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं, म्हणजे करत असतं. जर तुम्ही नाथपंथांचे लोक बघितले मित्रांनो, अंगावर भगवं वस्त्र असतं, हातामध्ये त्यांच्या चिमटा असतो, त्यांच्या जटा वाढलेल्या असतात आणि त्यांच्या कानामध्ये कुंडल असतं म्हणजेच असतं. जर त्यांना आपण येडे म्हणलो नाही ना, त्यांनी येडे म्हणून घातले असेल, फॅशन म्हणून घातले असेल, त्यांनी असंच म्हणून घातलं असेल, तर ते जमल का मित्रांनो? मला सांगा बघू. त्यांच्या गुरूंची शिकवण आहे ते, ते कुंडल घालतात, त्यांची तर ते परंपरा आहे मित्रांनो कान टोचण्याची, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच मित्रांनो जर तुम्ही आराध्य असाल तर बाजूबंद कवड्याची माळ परडी या देवीला चालते, कवड्याची माळ ही देवीला चालते, पण बाजू बंद एक शृंगार पैकी एक शृंगार म्हणून पण चालतं. राहिला प्रश्न पायातले वाळे का घालतात मित्रांनो? पायातले वाळे स्वयंभू देवींनी पण घातलेले, तिचा पण एक बावन्न शृंगार पैकी एक शृंगार आहे, हे मात्र लक्षात, वाळे म्हणतो आपण त्याला. वाळ्याचं जरी सांगायचं गेलं तर मित्रांनो आपले वीर शूर हनुमानजी त्यांच्याही पायामध्ये वाळे आहेत. आपले जो योद्धा होते, जो युद्ध करून आपले मरण पावले, त्यांच्याही पायामध्ये वाळे आहेत. जसं की गुजर जर ते तुम्ही बघितलं त्यांच्याही पायामध्ये वाळे आहेत. जे मारुडी लोक बघितलं तुम्ही तर त्यांच्या हातामध्ये बाजूबंद म्हणजे चांदीचं कडा असतं आणि पायामध्ये पण त्यांच्या कडा असतं, म्हणजे त्यांच्या पायात पण वाळं असतं. काही आगोरी पंथांचे लोक जरी बघितलं तुम्ही तर त्यांच्याही पायामध्ये पंचधातूचं म्हणा, चांदीचं म्हणा किंवा पितळाचं म्हणा, तांब्याचं म्हणा, हे वाळा असतं म्हणजे असतं मित्रांनो. मित्रांनो आपले पूर्वज सांगून गेलेले आहेत आणि आपल्यालाच कसं जगायची दृष्टिकृपा पण सांगून गेलेले आहेत. जसं की आपल्या पूर्वीच्या काळामध्ये लोक जर तुम्ही पाहिले गेले, धोतर घालायची, टोपी घालायचे, हातामध्ये कडे असायचे त्यांच्या, पायामध्ये वाळे असायचे त्यांच्या आणि गोंगडे त्यांच्या खांद्यावर असायचे. हे मात्र एवढे तंदुरुस्त असायचे, काय काय वेळेस ते उघडे तर उघडे असायचे मित्रांनो, कारण ते इतके दणकट शूरवीर पैलवान सारखे होते मित्रांनो आपले पूर्वज. म्हणून मित्र काय काय लोक फॅशन म्हणून पण आता घालतात, पण हे देवऋषी लोकांच्या पायामध्ये तुम्ही वाळे बघितले आहेत, त्याच्या मागचं रहस्य अजूनही कुणी जास्त करून कुणालाही माहीत नाही. हा फक्त हनुमानजी घालतात, कडे बघितला होतो वाळं, हा ते म्हणून आम्ही घालतो. तर मित्रांनो वाळे काय काय लोक का घालतात त्याच्या मागचं रहस्य हे रहस्यच आहे. पण काही लोक असे म्हणतात मोहमायापासून, या दुनियाच्या मोहमायापासून लांब कुठं तरी कुठल्या तर देवाला मी समर्पित आहे, जसं की हनुमानजी म्हणा, राम म्हणा, किंवा कुठल्याही देवीला मी अर्पण आहे, मी त्याच्याविषयी भक्ती करतो, मी त्यांच्यात लीन आहे, मला या दुनियाची फिकर नाही. त्याच्यासाठी सोडण्यासाठी एक फळ सोडण्यासाठी म्हणतो ना जसं आपण की गुरुसाठी एक फळ सोडावं लागतं, तसं काय काय लोक या मायापासून दूर राहण्यासाठी वाळं घालतात. काही लोक असे आख्यायिका पण आहे. पण मित्रांनो वाळं असं का घालत असतील तर ते फॅशन म्हणून नसेल घालत मित्रांनो, त्याच्या मागचं पण दुसरं रहस्य असेल. आई साहेबांचं बावन्न शृंगारपैकी एक शृंगार त्यांचं कडं पण आहे, वाळे पण आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. बघा तुम्ही प्रत्येक गोष्टीला जर काळूबाईची मूर्ती म्हणा, अंबाबाईच्या मूर्तीला वाळं हे घातलेलं असतं मित्रांनो, त्याच्यापैकी आराधीन बाया पण सेम आपल्या आई साहेब बावन्न शृंगारपैकी एक शृंगार म्हणजेच वाळे हे घालत असतात मित्रांनो. आणि आपले पूर्वज पण हे घालत होते आणि आता काय काय समाजाची लोकही वाळे घालतात मित्रांनो. बऱ्याचदा जर काळूबाईचा वारा असेल किंवा त्यांच्या गेनमाळा झालेल्या असतात, प्रत्येकाच्या गुरुमध्ये तुम्हाला वाळे दिसन, कारण देवीचा एक शृंगार आहे म्हणून लोक घालतात. असंच म्हणून जर कोण घालत असेल, कोण कोण घालतच मित्रांनो, शेवटी कसं आहे आता जर असं म्हणून तर कोण पण घालतेच का, याचं रिझन पण सांगतो. आता कोणाच्या अंगात येतं हे बघायला आपण तिकडे गेलेलो नाही, पण त्या अंगातला वाला खरं आहे की खोटा आहे, फक्त काय पैशासाठी उकळासाठी धंदे आहेत हे फक्त त्यांनाच माहीत असतं. प्रत्येकाची कॉपी निघलेली आहे मित्रांनो. जसं की फॅशन म्हणून आता कवड्याच्या माळा पण लोक घालायला लागलेले आहेत की असंच घातलेले होते आमच्या महाराजांनी, लोकांनी घातले होते म्हणून पण आम्ही पण असेच घालतोय. पण मित्रांनो त्याच्या मागचं काय ना काय रहस्य सांगून आपले लोक गेलेले आहेत, ह्याच्या मागचं काय ना काय रहस्य कुठं ना कुठं लुपित आणि लिखलं लिखाण हे आहे, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. वाळ्या मागचं रहस्य तुम्हाला कळलं असेल की काही लोक असे म्हणतात या मोहमायाला लांब जाण्यासाठी किंवा कुठल्या तर देवाला मी समर्पित आहे, मी त्यांचं ध्यान करतोय, आराधना करतो, त्याच्यासाठी पण पायात वाळे घालतात असेही सांगतात. हनुमानजींच्याही पायात वाळे आहे, अशा आपल्या देवी देवतांच्याही पायात वाळे आहेत. काली मातेच्या पायामध्ये बिडी पण आहे, बाजूबंद कडाही तिला म्हणलं जातं, तिच्या पण पायामध्ये आहे. धावजी पाटलाच्या पायामध्ये पण वाळे होते मित्रांनो. आणि तसं म्हणायला गेलं जे आपले मोठे महापुरुष होऊन गेले, जे मोठे साधू संत होऊन गेले, जे उग्र होते, त्यांच्याही पायामध्ये वाळे आढळतात बघण्यास, हे मात्र लक्षात ठेवा. जसं बावन्न शृंगारापैकी आईचं शृंगार असेल म्हणून पण लोक घालत असतील, नाहीतर त्याच्या मागचं रहस्य जे की गुरुसाठी समर्पित म्हणा, देवासाठी समर्पित आहे म्हणून पण ते घालत असतील किंवा लोक फॅशन म्हणून पण घालत असतील. ह्याच्या मागचे एवढंच रहस्य असे, ह्याच्या व्यतिरिक्त काय नाही. जर तुम्ही गुरुकडून घेत असाल मित्रांनो तर गुरुकडून अवश्य घ्या. काय काय वेळेस कसं असतं की पायामध्ये पण शक्ती आहे हे मात्र लक्षात ठेवा. जसं महाकालीनं पायामध्ये दैत्य तुडवला, लाक्यासूर तुडवला, तसंच मित्रांनो पायामध्ये तिच्या पण वाळे होतेच मित्रांनो. ते शक्तीचंही प्रतीक मानलं जातं हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो तुम्ही बाजारमधून आणून गुरुकडच्या हातून मंत्रतंत्र करून तुम्ही पायामध्ये वाळे घालू शकता, पण बाजूबंद तसं नसतं मित्रांनो. बाजूबंद हे प्रत्येक गुरु आपल्या शिष्याला देत असतो हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कुणाला कुठल्याही विषय शंका असेल तर माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, आटी दिलेले आहेत, आटी वाचूनच कॉल करा. असंच कुठली तर गोष्ट घडत नसते मित्रांनो. खुद्द स्वामी समर्थ महाराजांनी पण सांगितलेलं आहे, कोण ना कोण काय ना काय उज्याला घेऊनच येत असतो. अशी गोष्ट चुकून कुठलीही घडत नसती हे मात्र लक्षात ठेवा. कारण देवाची लेखी ही खरी असते, कुठलाही कधी काय होईल हे सांगता येत नसतं मित्रांनो. म्हणून आपले पूर्वज हे पहिलाच सांगून गेलेले आहेत, आपले साधू संत हे पहिलाच सांगून गेलेले आहेत हे मात्र लक्षात ठेवा. सटीक माहिती शोध अस्तित्वाचं हे चॅनल घेऊन येत असताना सत्यावर सांगण्याचा धंदा करत असतं हे मात्र लक्षात ठेवा. जेवढा मला इतिहास प्राप्त होतोय, मला एवढे पूर्वीचे लोक सांगतात किंवा म्हातारे कुत्रे लोक सांगतात, त्यांचाच मी डोकं घेऊन एखाद्याला प्रत्यक्ष झाल्याचं डोकं घेऊनच मी व्हिडिओ बनवत असतो. तोडक्याचे म्हणा, जादू टोण्याचे म्हणा, असे पुस्तक किती तर बाजारमध्ये आलेले आहेत. जर सगळे ते पुस्तक वाचून म्हणण्यापेक्षा हिमालयामधला आगोरे घर सोडून त्याला जावं लागलं नसतं. सगळं घरात भेटलं असतं तर कशाला त्याला घर सोडून जावं लागलं असतं. रामाला पण कशाला वनवास करायला जावं लागलं असतं. शेवटी लिखी असते मित्रांनो, जे देवाने लिहिलं आहे शेवटी तेच होणार आहे. सत्य ही सनातन आहे हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद.